श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे अमावस्या. अमावस्येच्या दिवशी आपण घरात उतारा करत असतो, हे सर्वांना माहीत आहे. सर्वात आधी उतारा म्हणजे काय, तर नकारात्मकता असेल, साडेसाती असते, अशांतता असते, दरिद्रता काढायची असते. अमावस्येच्या दिवशी एक करू शकता. घरात कोणाशी पटत नाही, खूप कटकटी होतात, सतत वादविवाद होत असतात, यावर हा खूप प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केंद्रात देखील सांगितला जातो. तो आहे कर्पूर होम. कर्पूर होम हा या सगळ्यांवर खूप प्रभावी असा उपाय आहे. तो कसा करायचा ते जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या ज्या घरात कर्पूर होम चालू आहे त्या त्या घरामध्ये कधी भांडणं होत नाही, कधी नकारात्मकता नसते, संकट दुःख त्या घरामध्ये येत नाही. तर जाणून घेऊ तो कर्पूर होम कसा करायचा. सर्वात आधी अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. म्हणजेच आपल्या आईचे घरी असो किंवा बहिणीच्या घरी कोणाचेही असो, काका मामा मैत्रीण कुणाचेही घरचे जेवण जेवायचे नाही आहे, त्यालाच परान्न असं म्हणतात. अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य करायचं आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरचे जेवण खायचे नाही. कितीही जवळचा असो किंवा कितीही जिवलग असलं तरीसुद्धा तुम्हाला माहीत आहे, आपण महिनाभर ज्या काही सेवा करत असतो, पूजा पाठ जप करतो, त्या अमावस्येला कोणी काही आणून दिले व ते आपण खाल्ले तर त्या सर्व ज्या काही सेवा केल्या जातात त्याचे पुण्य त्या व्यक्तीला मिळत असते. गुरुचरित्र ग्रंथातील छत्तीसाव्या अध्यायात सांगितले आहे की अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य असे आहे. जो कोणी परान्न घेतो त्याच्या घरात ज्या काही सेवा उपाय केले आहे केलेले आहेत ते सगळं वाया जातं. म्हणून अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य असा एक साधा नियम घरात ठेवायचाच आहे. कर्पूर होम कर्पूर होम अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी तुम्ही कधीही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा होम करू शकता. पण शक्यतो ते तर वेळ पाळली तर अतिशय उत्तम. एकच टाईम असला पाहिजे. टाईम थोडा इकडे तिकडे झाला तरी चालतं. सेवेत सातत्य असणं महत्त्वाचं असतं. आज दुपारी केला आणि उद्या पार रात्री केला तर नाही, असं नका करू. कधीतरी बाहेर जायचं असेल किंवा काही अडचणी आल्या तर पंधरा वीस मिनटं चालतो.
कर्पूर होम किती दिवस करायचा? तर ही अमावस्या ते दुसरी अमावस्या येतोपर्यंत हा कर्पूर होम करायचा असतो. म्हणजेच पूर्ण एक महिना हा कर्पूर होम रोज करायचा असतो. एक नारळ घ्यायचा, त्याची पूर्ण शेंडी काढून घ्यायची आहे. देवासमोर एका डिशमध्ये हा नारळ ठेवायचा आहे. ती शेंडीची साईड देवाकडे करायची आहे. त्यावर कापूर ठेवायचा आहे. त्यात भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. कापराच्या सात वड्या जाळायच्यात, म्हणजेच ती एक एक करून जाळायची आहे. जो काही कापूर असेल तो एक वडी त्यावर ठेवून हो तो होम चालू करायचा आहे व ती चालू करत केल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप होतपर्यंत करायचा आहे. तो कापूर जाळायचा आहे. त्याचबरोबर एक माळ गायत्री मंत्राचा देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला एकच श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून सेवा करायची आहे तरी चालते, किंवा दोन्ही मंत्र म्हणून सेवा करायची आहे तरी चालते. जसं शक्य असेल तसं तुम्ही करू शकता. किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची केली आणि गायत्री मंत्र तुम्ही अकरा वेळा केलात, एकवीस वेळा केला, जेवढं शक्य होईल तेवढं केलं तरी देखील चालू शकतं. यानंतर ही सेवा झाल्यावर नारळ उचलून ठेवला तरी चालतो. चालतो का? तर हो, हा नारळ बाजूला ठेवून द्यायचा. अगदी चा योग्य जिथे हात लागणार नाही त्या ठिकाणी हा नारळ नंतर ठेवून द्यायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने सेवा करायची आहे आहे. सेम असंच अमावस्येपर्यंत करायचं आहे. मध्येच त्या नारळाला तडा गेला तरी घाबरायचं नाही, कारण दुसरा नारळ आणून सेम ही सेवा चालू करायची आहे व आधी तडा गेलेला नारळ जो आहे तो विसर्जन करायचा आहे. यानंतर मासिक धर्म आला तर ते चार दिवस सेवा करायची नाही. त्याचबरोबर सुतक किंवा विटाळा आला तरी देखील ही सेवा करायची नाही. ते दिवस सेवा बंद करायची आहे व जो काही तो नारळ आहे तो विसर्जन करून द्यायचा आहे व दुसरा नारळ आणून ही सेवा पुन्हा सुरू करायची आहे. नारळाला मध्येच तडा गेला तरी घाबरून जायचे कारण नाही, कारण आपल्या ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आपल्या पाठीशी आहेत, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे काहीच घाबरून जायचे नाही. यानंतर नारळ चांगला जर राहिला तर पुढच्या अमावस्येला तो नारळ फोडून फक्त घरातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे.
कारण या नारळावर पूर्ण महिनाभर आपण पूजा, सेवा, मंत्र जप केलेला आहे, म्हणून फक्त घरातील व्यक्तींनीच खायचा आहे, बाहेरच्यांना अजिबात द्यायचा नाही. स्वामींचा प्रसाद म्हणून हा नारळ खायचा आहे. नारळ खराब निघाला तर तो विसर्जन करायचा आहे. ज्यांच्या घरात सतत भांडणं होतात, वादविवाद होत असतील, कटकटीत होत असतील तर त्यां त्या घरातील महिलांनी ही सेवा नक्की करावी व अनुभव नक्कीच येतो. घरातील मुलं नीट वागत नसतील, दुःख आहे, पती पत्नीचे जमत नसेल तरी देखील ही सेवा खूप प्रभावी अशी सेवा आहे. तुम्ही ही सेवा नक्की करून पहा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.